आज महाराष्ट्रामध्ये आजपासून पुढे आठवडाभर भाग बदलत मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह विरळ पाऊस पडणार आहे. सर्वत्र हा नसेल, परंतु बऱ्याच ठिकाणी असं हे असेल, म्हणजे नाशिक, मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर या भागात त्याचा थोडा जास्त प्रमाण असेल. पूर्व विदर्भातही चांगला पाऊस असण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि कोकणामध्येही घाटमाथ्यावर आणि कोकण किनारपट्टीला मध्यम सरी होत राहणार आहेत अधूनमधून.
हां हां हां. तर आता सर पावसाचा प्रभाव हे आता समजा किती दिवसालोक राहणार?
पाऊस अजून एक महिना पूर्ण आहे सप्टेंबरमध्ये, परंतु हा असाच असणार आहे, भाग बदलत विरळ.
हां हां. आणि सर काही मित्र म्हणत होते की आता पाऊस पुन्हा कधी येणार? समजा आता हे जर पावसाची उघडीप झाली तर पुन्हा कधी पाऊस येणार?
नाही, आपण उघडीप सांगतच नाही आहेत ना.
हो का? सध्या मग उघडीप नाही समजा.
उघडीप सांगतच नाहीत ना आपण. विरळ भाग बदलत पाऊस पडणार आहे, मेघगर्जनेसह पडणार आहे म्हटल्यानंतर उघडीप कुठे आहे?
हो, उघडीप तर आता सध्या समजा काही भागामध्ये सूर्यदर्शन झालेलं आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
सूर्यदर्शन ते होत असणार, भाग बदलत म्हटल्यावर सगळीकडे पाऊस नाही, मग जिथे पाऊस नाही तिथे सूर्यदर्शन आहेच ना.
हो हो. हो, बरोबर आहे. आता हे कोणकोणत्या जिल्ह्यात राहणार सर? समजा विरळ म्हटलं तर कोणकोणत्या जिल्ह्यात राहणार?
नाही, असं निश्चित सांगता येत नाही आणि मी तुम्हाला काही जिल्ह्यांची नावं सांगितली यापूर्वी, त्यामुळे असं एकदम सर्वच जिल्ह्यांची नावं घेऊन ते सांगणं कठीण आहे.
हो हो. हां हां.
परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं थोडा पावसाचा जोर राहील.
हां.
मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही विरळ पाऊस राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात त्याचं प्रमाण थोडं कमी राहील
हां हां.
आणि थोडं 9-10 तारखेच्या दरम्यान एक कमी दाब आहे छत्तीसगड, मध्य प्रदेशवर, त्यामुळे त्याचा परिणाम थोडा पूर्व विदर्भात जाणवेल.
हां हां. तर
बाकी काय सध्या या आठवड्यात वातावरणाच्या बाकी काही एवढ्या घटना नाही घडणार.
हो हो. तर सर काही शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या. एका मित्राची कमेंट आहे की संभाजीनगरमध्ये पूर्व भागात विहिरीला पाणी नाही.
हा तर ठीक आहे ना, त्याला विलाज नाही. आता जिथे काही विभाग असे असतात मान्सूनमध्ये की ते त्याला म्हणजे असं म्हणतो आपण त्याला की तो भाग सुटतो मान्सूनच्या पावसामधून आणि असे प्रत्येक वर्षी काही भाग असतात.
हो. हां हां. हां.
आता गेल्या वर्षी सांगली भाग असा होता की सांगलीला पाऊसच नव्हता आणि या वर्षी सरासरीपेक्षा जास्त भाग सांगलीमध्ये पाऊस आहे.
हो हो.
म्हणजे तो काही असा भाग काही निश्चित कायमस्वरूपी बिगर पावसाचा राहत नाही.
हो ना, हो ना.
आणि अजून परतीचा पाऊस बाकी आहे, एक महिना पावसाळा बाकी आहे, त्यामुळे त्या दरम्यान त्यांना पाऊस होऊन जाईल.
हो. आणि सर दुसऱ्या मित्रांची कमेंट आहे की संगमनेर तालुक्यात कधी मोठा पाऊस पडेल?
हो, पडेल ना. आता हे अजून पावसाचे आपण काय होणार आहेत, अजून कमी दाब येणार आहेत, डिप्रेशन येईल एखादं, त्यामुळं त्या दरम्यान पाऊस होऊन जाईल त्यांना.
हां हां हां.
पण आता ते कधी येईल हे निश्चित सांगणं आता आपल्याला शक्य नाही.
हो ना, बरोबर आहे. आणि अमरावतीचा अंदाज कसा राहणार सर?
अमरावतीत सांगितलं ना, पूर्व विदर्भाच्या भागात पाऊस आहे, त्या दरम्यान हलका प्रभाव अमरावतीत राहील ना 9-10 तारखेला.
हां हां हां. Okay okay okay. धन्यवाद सर.
हो.